टेक्स पेयरचं हो कोट्यांनी रुपये हां फारीक करून ते पैसे उदकां गेल्या ट्रेडिशनल फिशरमॅन तांच्या जाळ्यांनी हो कचरो शेतकता हो प्लास्टिक होता आणि तांगा भरपूर त्रास जाता अदरवायजूच तांना गव्हर्मेंटचा काहीच सपोर्ट मेळा आणि अशे परिस्थितीत जर सरकार कंप्लीट जर निग्लेक्ट दिसता आज हे गजालीचेर मिडियाचे मार्फत आम्ही लो, लो, लोकांपर्यंत विषय त्याच त्याचप्रमाणे आम्ही ऑफिशियल कंप्लेन लॉच करतले जो कॉन्ट्रेक्टर असा बीच क्लिनिंगाचो ताका ब्लॅकलिस्ट करचो आणि जे टुरिझमचे भके असेम्ब्लीत आम्ही आणि फॉरेन जंकेट्स आम्ही पहिल्या ते उलय असताना दिसता ही जर परिस्थिती पळयत जाल्यार सरकार कंप्लिटली एक्सपोज जाता आनी टुरिजम मिनिस्टर रोहन खोटेचे जे क्लेम्स आसा टुरिझम प्रमोट करे जाल्यार मिरामार स्टेटाचे सायडीकचो जो बिचाची आज परिस्थिती पळया जाल्यार टुरिझमची कितें परिस्थिती आसा ती तुमका दिसतली त्या बिचाचे नाव किती म्हटलं तुम्ही आय ऑफ बीच ऑफ मिरमार बिचारे सारखं नेक्स्ट बीच आणि पण दोन अपॉस्त टीसीपी मिनिस्टरचा बंगला दिसत विश्वजित तो आणि राजभवन सो कचरा आताच आयला पण कचरो व्हून आयला बऱ्याच प्रमाणात तुमकां दिसतले हांगा प्लास्टिकचं बॉटल्स प्लास्टिक, प्लास्टिक पिशव्यो ताडपत्री किती ना ना कचरो कसं येवंक ना म्हणून पर्यंत कित्याक क्लियर करूंक ना कित्याक आतां थोड्या तेपान तांचे रापण मारपे स्टार्ट जातले ऑलरेडी तांच्यांनी बोटी उदकांना देवल्या आणि तांगळ्या तो भरपूर त्रास जातो तुम्ही हांगा चलपाची परिस्थिती जाल्यार पळयात कसे म्हणून कशें कसे जावपाचें हे परिस्थितीन ओके सर आज सकाळी आम्ही या आई बाव बागान जो सुनीलान सांगला जस्ट नेक्स्ट टू मिरामार जो बीच स्ट्रेच आसा, आमचे भाव पण हंगे असा ते आपण लोकल ट्रेडिशनल फिशरमॅनची ट्रेड चलतात आणि एक उलो मारलो की बाबा कितें जालां तें आनी ते आणि म्हाका दिसता थोडे दिस जाले हा पावूंक ना किंवा आम्ही सकाळ हांगा विचार चलूंक येतात पण खरें पळयल्यार हे नाजूक दिसता सगळे सगळे पळय ऑल द गार्बेज हेज बीन वॉश्ड एशोर फ्रॉम द फ्रॉम द नेबरींग वॉटर्स आता गोवोरमेंटान एक सांगचे की गोयाभर जो बीच क्लिनींग स्कॅम म्हूण बोवाळ चलता गोयाभर एकशे सात किलोमीटरची आमची लायन आसा तो गोयाभर स्कॅम चलता हे म्हाका दिसता एक, एक उदाहरण सारके या स्कॅमचं की क्लिनींग जाता ज्या हे भागात जे आमचे राजधानी आमची कॅपिटल सिटी राजभवन मस्त एक किलोमीटर वयर सुद्धा ना आणि हे मिरमार बीच स्ट्रेचचे कंटिन्युएशन जे आसा थंय तर गरमेंटाचे लक्ष ना आमचे रुरल भागांनी खर लक्ष असतं आणि म्हाका दिसना लोकांक एक प्रश्न येतात की आम्ही टुरिजम वडले वडले भक्के मारता टुरिझमचे की आमका एक टुरिजम पॉलिसी हाय लेवल इंटरनॅशनल क्लास टुरिस्ट आणि कोट्यानी पैसे मोरून आमचे ऑफिसर आणि मिनिस्टर भावून भोवून येतात फिरून फिरून येतात पण तांच्या पण कितें किती तें ते पळव टायम ना ताणी ट्युरिस्टांक हें तर दाखयत आणि आणि टुरिस्ट गोयाचे असा जाल्यार तुमीच चिता हे आणि एक जालो तो भाग किती आमचे भाव भयणां जायती जगतात त्या टुरी टुरीजमचे आणि दुसरें दुसरे जे आमचे ट्रेडिशनल लोक आहा आमचे ट्रेडिशनल फिशमॅन ट्रेडिशनल भाव आमचे ते आपणाचे एक ट्रेडिशनल फिशिंग करतात सुद्धा एक संदी ना हे तुम्ही एक व्हिडिओ काढून म्हाका दिसता घाला किया पॉलिटिक्स करपाची कायच गरज ना ही पॉलिटीक्स नी हे फक्त मला दिसतं एक उरमेंटात आणि तुमच्या माध्यमातल्या आमच्या भावांची भावना बा, गरमात पवोवात की हे किं चल आणि हंगा तुमचे प्रयत्न किती असा हे साफ करपाक काय हे साफ करमेंटांनी साफ सांगून दिवचे लोकांना किया त्यांना लोकांना कळतले आम्ही जा आताच असेंब्ली काबार झाल्या आणि तिथून आम्हाला पेपरात तरी दिसून येतात की खूपशे गरमेंटाचे स्कॅम मुखार आणि गरमेंटा मुखार आयल्यात म्हाका एक मात्र इंटरप्ट करता कॉल येता हांव फोन लायतालो डायरेक्टर फिशरीज आणि मेंबर सेक्रेटरी पॉल्युशन कंट्रोल बोर्ड कामिला मंडोर तिकडे उलय हॅलो मॅडम हांव सुनील कवटणकर उलयतां हॅलो हॅलो या सी आय हॅव कम टू दिस आय वाव्ह बी इट अपॉन रिक्वेस्ट फ्रॉम द ट्रेडिशनल फिशरमेन ऑफ द एरिया या सो देर इज अ सिरियस प्रॉब्लेम ओवर युअर देर इज अ ह्यूज पायल्स ऑफ गार्बेज विच एज एसिम्युलेटेड विथ प्लास्टिक वेस्ट स्पेसिफिकली देर इज नो क्लिनिक हेज यू आर द डायरेक्टर फॉर फिशरीज अँड ऑल्सो द मेंबर सेक्रेटरी फॉर पोल्युशन कंट्रोल बोर्ड वी आर रिक्वेस्टिंग यू टू डिस्पेच युअर कन्सर्न ऑफिशर्स फ्रॉम बोथ द डिपार्टमेंट्स अँड सी द सिट्युएशन वॉट इज प्रिवेलिंग ओवर युअर यू सेंड सम आन टुडे ऑन दीस बिकॉज दे आर शिफिंग हार्डशिप एक्स्ट्रीम हार्डशिपेट एरिया इज जस्ट आय वाव्ह बिहईंड द वॉटर स्पोर्ट्स इंस्टिट्यूट दॅट इज कमिंग एक्झॅक्टली वॉट टाईम युअर सेंडिंग ओके बट वॉट टाईम आर यू सेंडिंग यू आज युअर पर्सन टू गुम युअर कॉल बिफोर कमी सो डेट आय कॅन इनफॉर्म द लोकल ट्रेडिशनल फिशरमॅन वोर यो ओके या थँक्यू या हा श्यामिला मंथेरो जी पोल्युशन कंट्रोल बोर्डाची मेंबर सेक्रेटरी आहात आणि डायरेक्टर फिशरीज आहात तिचेकडे आता उलयला तिने अशुरंस दिला की आज इवनिंग ती पोल्युशन कंट्रोल बोर्ड तसेच फिशरीज डिपार्टमेंटच्या ऑफिशलजांना हांगा धाडली फॉर इन्स्पेक्शन आणि हांव त्यांना आमचे फिशरमॅन भाव आसा तांकांय रिक्वेस्ट करता तांकां इन्फॉर्म करतो की त्यांच्या हांगा राऊन ही परिस्थिती तांकां दाखोवची कित्याक आम्ही हे गजालीचेर फॉलोअप करतले हातून मल्टीपल डिपार्टमेंट जी सरकारची असतात त्यांचा रोल असा म्हटल्या फिशरीज डिपार्टमेंट कियाक ट्रेडिशनल फिशर फिशरमॅन डायरेक्टली अफेक्ट जाता तसेच पोल्युशन कंट्रोल बोर्ड बिकॉज दीस इज अ सिरियस पॉल्युशन एनवायरमेंटल हेजार झाला हो आणि प्रमाणे आम्ही सांगलेल्या प्रमाणे डिपार्टमेंट जे कोट्यांनी रुपया खर्च करता आणि सांगता की बीच क्लिनींग करता म्हणून तांचं डायरेक्ट रोल हातून इन्वॉल्ड so, असतात सो वी वील बी टेकिंग दीस ऑफ तुमकां म्हाका आणि तांत तुम्ही विचारल्यार बरं ट्रेडिशनल फिचरमॅन तांकां कसो त्रास जाता हे या तो माते फुडें बाबा तुमी हांगासर नुसते मारे हे करता so, तुमकां किती प्रॉब्लेम एक्चुली जातं कारण गार्बेज तुमकां किती प्रॉब्लेम जाता पाऊस पडता स्वतः एव्हरी इयर आणि गार्बेज म्हणजे घरांनी पळय यूज तो गार्बेज आता बाटलो आहात दुधा पोत्यो हा केला तुम् सिंज बघा पोण्याचा আমাকে বড় ত্রাস পায়পেতা যাইতে আন তিন যাইতে ভূরি যে বোটান বোটান কাতিল আিক ডায়বটিস নত্যাস আমার স্টার্ট করতাম হিংসর এত লেগুন বন্ধ কিন্তু এখন আপনার বীচ পরে হাসন माझे किती आमचे गावच्या सगळ्या लोकांनी आम्ही जयते आम मिनिस्टरांना आम मेसेजी घातलेली व्हॉट्सअप धाडलेले त्यांना बाबा यो आमचो लोकल एम बीचार आणि करिफर मॉन्सरात एक पाटी हिंगा पट हिंगासून त्यांनी एक पट ड्राईव्ह केला आणि त्यांच्याकडल्या ते, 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 ते येऊ ना तसंच मेयर हिंगा हिंगासून येऊन एका दिसा त्यांनी लीव केले बट एका दिसा लीव जातो बीच न्हू ॲटलिस्ट अ मंथ कोण हिंगा हिंगर लिवात सो कालच्या दिसा हाय सुनिला फोन फोन केला मातसो यो आणि हेल्प करून

तुमचे मातस तुम्ही माध्यमातून पोया कोणाला सांगा सांगा आणि मातसो बीच लीव कोण दिपा लाईवा बीच हा जेफर येणे आश्वासन दिलं आणि सांगा त्याने सांगलेलं आपण लीफ कोण दिलीच्या टायमार गेले माझ्या काही येऊ नसून फक्त वेळ ना तिका आम्ही मेसेजी घातल्या पर्सनली हा सगळ्यांना मेसेजी सो रिप्लाय करून येतात ते नसोर हा दसरा त्याने एकटाय केला थिंगास आता एकटाय केलं तो हा अजून ते वर ना किद्यात वेट वेस्ट तू तर पावस झाला म्हणून सांगला आपण तिथं काही जाऊ ना आणि ते ऑलमोस्ट दोन महिने झाले

काढपास पाय इतले इतर भितर वर्स आणि तरी ते फिजलेले बिजलेले असताना त्या पायांड भीत पाक बंद होऊन हे करताना तरी झालाच त्यानंतर सो आता तुमका तुमचे धंद्याक इफेक्ट झाला हो इफेक्ट झालाच ना आता आमक नेट पासून लीव करूक जाय जर लिप करू मिळणार त्या पहिला आम्ही कापते लांब कापते घाता जे नेट ओढता नाही आम्ही बिचार लिप करून आता पण आमचे कारण झाले जे बिचार ते या ठिकाणी जेसीबी घालून आम्ही तर लिप केले आमचे फिशरमॅन थिंग असून लिहा पण त्यांनी लिप केले सो हे करून तर लिप केले आमक मस्त हॅट हॅल्प जाऊ आता म्हणजे नुसते मारपाक चालू झाला चालू झाला चालू झाले चालू झाले पण तुम्ही डिफिकल्टी येतात डिफिकल्टी वर काढपास सगळं काढपास Thank you. Thank you. Perfect. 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 Yes. Perfect. yes.